केंद्रात तुमचं सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करून दाखवा, माझं सरकार नसताना मी कर्जमाफी केली, उद्धव ठाकरे. केंद्रात माझं सरकार नसताना मी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, आता केंद्रात तुमचं सरकार आहे, तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, असं मत शिवसेना ठाकरे गटाचे उद-, प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी व्यक्त केले. शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही, त्यांच्या सर्व खते, बी, बियाणे यावर जी एस टी लावायचा, त्याची पिळवणूक करायची, अ, हक्काचं द्यायचं नाही, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी सरकारवर हल्लाबोल केला आहे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या योजना या निवडणुकीत पाप लपवण्यासाठी आणल्या असल्याचं शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले. नुसतं वीज बिल माफ करू नका, थकबाकी माफ करून वीज बिल माफ करा, असं उद्धव ठाकरे म्हणाले. ही थकबाकी याच अधिवेशनात करा, असंही उद्धव ठाकरे म्हणाले आहेत.
गेले दहा वर्ष मोदी सरकार तिकडे सत्तेमध्ये. मग साधा माझा तुम्हाला प्रश्न आहे की दहा वर्षामध्ये या सगळ्या योजना तुम्ही ज्या काही जाहीर केल्या होत्या त्यांनी त्यापैकी किती अंमलात आणल्या? आणि जेव्हा ही शेतकऱ्यांची वीज बिल माफीची घोषणा केली, माझं आज सुद्धा जाहीर मागणं आहे की नुसतं वीज बिल माफ करू नका, शेतकऱ्यांची संपूर्ण थकबाकी आहे ती माफ करा आणि मग वीज बिल माफ करा. आणि नाहीतर जाहीर करा की थकबाकी तुम्ही वसूल करणार आहात म्हणून. थकबाकीवरती बोला. जे शेतकरी ज्यांचे वीज कनेक्शन तुम्ही आजपर्यंत कापत होता, वीज बिल भरलं नाहीस, कनेक्शन कापलं जातं आणि वीज बिल भर मग तुला कनेक्शन देतो, आहेत ना असं? मग आता ती जी काही थकबाकी आहे ती सुद्धा याच अधिवेशनात अजून एक आठवडा आहे. जे सरकार म्हणून तिकडे बसले जुमलेबाज, त्यांनी जाहीर करावं की वीज बिल तर आम्ही माफ करतोच आहोत, पण थकबाकी सकट वीज बिल माफ करतोय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.